हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? आजचा आपला व्हिडिओ असणार आहे स्कॉलरशिप इयत्ता 8वी परीक्षेची तारीख जाहीर झाली आहे का आणि जाहीर झालेली आहे तर परीक्षेची तारीख काय, ह्याच्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण नक्की बघायचा आहे. आणि का तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, कारण तुम्हाला ह्या व्हिडिओ नंतर अभ्यासाचे नियोजन करायचे आहे की आपली एक्झामची डेट आली आहे, आपल्याकडे किती दिवस राहिले आहे, तर आपल्याला अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे. तर 90 दिवसाचं अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे याच्यावरती आपण व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही जाऊन नक्की बघा. वाटल्यास तर मी तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देणार आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करू शकता आणि त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा तुमचं अभ्यासाचं नियोजन करू शकता. तुम्हाला जसं वाटतं तसे थोडेफार तुम्ही त्यात चेंज करून तुम्हाला हवं तसं अभ्यासाचं नियोजन करून घ्या आणि लवकरात लवकर मित्रांनो अभ्यासाला लागा. तर आजचा आपला व्हिडिओ असणार आहे परीक्षेची तारीख काय आहे, जाहीर झालेली आहे का, तर ते आपण बघून घेऊ. त्याआधी आपण बघणार आहे अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेल्या आहेत. तर स्कॉलरशिपची इयत्ता 5वी व 8वी करिता आपल्याकडे बॅच आहेत ज्या ऑनलाईन असणार आहे ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी. ओके, आणि यात बेनिफिट्स असे आहेत की तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर्स बघायची सुविधा असणार आहे. तसेच जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, ते सिरीज ई बुक नोट्स मोफत मिळणार आहे. तसेच व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे आणि डिजिटल बोर्डवरती तुमचे लाईव्ह क्लास होणार आहे आणि ते क्लास तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकणार आहे. तर आणखीन काय हवं मित्रांनो, एवढं सर्व बेनिफिट जर आपल्याला बॅच मध्ये मिळून जाणार आहे तर लवकरात लवकर बॅच जॉईन करायला हवी आणि त्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तुमचं ऍडमिशन बुक करू शकता. तसेच व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज सुद्धा करू शकता, काही इन्फॉर्मेशन हवी असल्यास, अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही या नंबरवरती व्हॉट्सअप सुद्धा करू शकतात. तर आपला व्हिडिओ होणार आहे आजचा परीक्षेची तारीख काय आहे, तर आपण ते जाणून घेऊ. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर MSCA Pune ह्यांच्या वेबसाईट वरती त्यांनी पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे, तुम्ही सुद्धा जाऊन चेक करू शकता. तर यांनी असं जाहीर केलेलं आहे की the next Maharashtra class स्टँडर्ड फिफ्थ आणि स्टँडर्ड 8 दोघी पण exams will be held on February 8, 2026. म्हणजे 8 फेब्रुवारीला 2026 तुमची एक्झाम होणार आहे. Online applications are open until November 30. November 30 पर्यंत तुमचे ऑनलाईन अप्लिकेशन्स तुम्ही भरू शकणार आहेत, सबमिट करू शकणार आहे, with late fees option available through December 31. 31 December पर्यंत तुम्ही लेट फीजचे अप्लिकेशन्स भरू शकणार आहे. तसंच the exam is organized by Maharashtra State Council of Examination यांच्या थ्रू ही एक्झाम घेतली जाते, MSCE Pune. ठीक आहे. तर एक्झाम डेट्स काय आहे? अप्लिकेशन डेडलाईन आहे November 30, 2025, with late fees applicable in December. आणि जे लेट फीज असले तर डिसेंबर पर्यंत ते तुम्हाला अप्लिकेबल असणार आहे. यानंतर ते कुठलेही अप्लिकेशन स्वीकारणार नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला काळजी घ्यायची आहे. ह्या टाइम दरम्यान तुम्हाला तुमचे ऑनलाईन अप्लिकेशन सबमिट करून टाकायचे आहे. तर एक्झाम डेट आहे February 8, 2026. Okay, February 8, 2026. आता मागच्या वर्षाची एक्झाम तारीख काय होती मित्रांनो? तर 2025 ची जी तारीख होती ती 9 फेब्रुवारी होती 2025 आणि रिझल्ट डेट होतं April 25, 2025. म्हणजे आपण अंदाजा लावू शकतो, आपला सुद्धा रिझल्ट एप्रिल 25 और त्या एक हफ्त्याच्या आसपास तुमचं रिझल्ट येऊ शकतं ह्या वर्षी सुद्धा. तर MSCE पुणेनी असं जाहीर केलेलं आहे की इयत्ता 5वी 8वी शिष्यवृत्ती परीक्षा शेवटच्या वेळेस घेतल्या जाणार. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत ही परीक्षा 8 फेब्रुवारी 2026 ला होणार आहे. रोज म्हणजे त्या रोजी सकाळी 11 ते दुपारी 3:30 या वेळेत संपूर्ण राज्यभरात एकाच दिवशी आयोजित करण्यात आलेली आहे. ठीक आहे. तर इयत्ता 5वी आणि 8वी दोन्ही वर्गासाठी सकाळी मराठी भाषा व गणित, म्हणजे सकाळच्या ज्या टाइमात आहे तुमचे विषय असणार आहे मराठी भाषा आणि गणित यांची तुमची एक्झाम होणार आहे. तसेच दुपारच्या टाइमामध्ये तुमची तृतीय भाषा व बुद्धिमत्ता, म्हणजेच की इंग्लिश आणि बुद्धिमत्ता चाचणीची परीक्षा घेण्यात येणार आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये ही परीक्षा एकाच वेळी होणार असून विद्यार्थ्यांनी योग्य तयारीत सहभागी व्हावे असे आवाहन शिक्षण विभागाने केले आहे. तर ह्या सर्व गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि तुम्ही हे सर्व इन्फॉर्मेशन MSCE Pune यांच्या वेबसाईट वरती जाऊन बघू शकतात की त्यांचं जे नियोजन आहे परीक्षेचं हे काय असणार आहे. ठीक आहे. आणि ज्यांना ते नाही येत बघता तर तुम्ही हे स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकतात आणि याच्यानुसार तुम्ही तुमचे तयारीमध्ये राहायचं आहे. तसेच शिष्यवृत्ती परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया 27 ऑक्टोबर 2025 पासून सुरू झाली असून विद्यार्थ्यांना 30 नोव्हेंबर पर्यंत नियमित शुल्कासह अर्ज करता येणार आहे. ठीक आहे. यानंतर 1 ते 31 डिसेंबर दरम्यान विलंब शुल्कासह अर्ज सादर करता येईल. या कालावधीनंतर कोणत्याही प्रकारचे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. तर तुम्हाला हे सर्व लक्षात घ्यायचं आहे, या सर्व गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आणि कधी अर्ज होणार आहे, अप्लिकेशन्स ऑनलाईन कधी चालू होणार आहे, हे सर्व मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर तुम्हाला हे सर्व चेक करत राहायचं आहे. अप्लिकेशन्स तुमचे सबमिट करायचे आहे लवकरात लवकर आणि एक्झाम डेट्स आलेल्या आहेत हे कन्फर्म झालेलं आहे तुम्हाला व्हिडिओ थ्रू. तर तुम्हाला अभ्यासाचं नियोजन सुद्धा करायचं आहे. आता एक्झाम्स ह्या आलेल्या आहेत, फेब्रुवारी म्हणजेच 2 ते 3 महिने तुमच्याकडे आहेत अभ्यासाला. तुम्हाला 90 दिवसाचे प्लॅन करायचे कसे हे सर्व व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेले आहेत. तुम्हाला नक्की त्यातून थोडीफार हेल्प मिळणार आहे आणि त्याच्यावरतून तुम्ही तुमचं नियोजन ठरवायचं आहे. तुम्हाला कुठला सब्जेक्ट हार्ड जातोय, कुठला इझी जातोय हे सर्व तुम्ही ठरवून त्यानुसार तुम्हाला अभ्यासाचं तुमचं नियोजन, तुमचं टाइम टेबल स्वतः बनवायचं आहे. ठीक आहे. आणि आत्तापासूनच मित्रांनो तयारीला लागा आणि तुम्हाला सर्वांना आत्तापासूनच बेस्ट ऑफ लक. तुमचा अभ्यास खूप चांगल्याने होणार आहे. अजून खूप जास्त दिवस आपल्याकडे आहेत, पूर्णपणे तुमचा स्टडी कंप्लीट होणार आहे. तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा, मी तुम्हाला त्याची डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देणारच आहे, ते तुम्ही चेक करू शकतात आणि तुमचं नियोजन कसं करायचं आहे अभ्यासाचं हे तुम्ही नक्की बघायचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला अभ्यास करायला स्टार्ट करायचं आहे. ठीक आहे. आणि सर्वात जास्त रिव्हिजन वरती तुम्हाला फोकस करायचा आहे. जेवढं जास्त तुम्ही रिव्हिजन करणार मित्रांनो ते तुम्हाला खूप इझी जाईल एक्झाम मध्ये, एक्झामचे प्रश्न म्हणजे स्पीड मध्ये सोडवायला. ठीक आहे. तर असा आपला आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा. तसेच बॅच जॉईन करायची असेल तर ह्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे, 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच अधिक माहितीसाठी तुम्ही व्हॉट्सअप सुद्धा करू शकता.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, OO Academy School Exam या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून काही तुम्हाला डाऊट्स असतील, काही इन्फॉर्मेशन हवी असल्यास तुम्ही कमेंटमध्ये कमेंट सुद्धा करू शकतात. मी नक्की त्यांचा आन्सर्स तुम्हाला देणार आहे. ठीक आहे, thank you.